सोलापूरच्या राजकारणात मोठी उलथापालथ झाल्याचं पाहायला मिळालं. भाजपनं शिवसेना एकनाथ शिंदे गटाला मोठा धक्का दिला आहे. शिवसेना शिंदे गटाचे आमदार तानाजी सावंत यांच्या बंधूंनी शिवसेनेला जय महाराष्ट्र करत भाजपचं कमळ हाती घेण्याचं निश्चित केलं आहे. आता त्यांच्यासोबत माजी उपमहापौर दिलीप कोल्हे आणि चाळीसहून अधिक पदाधिकारी भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. आज दिलीप कोल्हे यांनी पत्रकार परिषद घेत याची माहिती दिली. बघा काय म्हणाले कोल्हे.
आम्ही काल माननीय पालकमंत्री गोरेसाहेब शिवाजी सावंत सरांची भेट झाली आणि त्यांनी सांगितलं की बाबा तुम्ही भाजपमध्ये या. त्याप्रमाणे सरां आणि काल ज्या वेळेला मुख्यमंत्री या ठिकाणी आले त्यावेळेला माननीय पालकमंत्री आणि मुख्यमंत्र्याची भेट घालून दिली आणि सविस्तर चर्चा केली. त्यानंतर दोन तीन दिवसामध्ये मुंबईला बोलवतो, चर्चा करूया, प्रवेश कुठं घ्यायची याची चर्चा करून निर्णय घेऊ.
छत्री छत्री.